बघा, कलाकार होणं सोपं नाही बरं. आज आपल्याला असं वाटतं की इथे येतात, बसतात, सात दिवसापर्यंत वाजवतात आणि सातव्या दिवशी काय करतात, पैसे घेऊन घरी निघून जातात. प्रत्येकाला काय वाटते माहिती आहे का, कलाकार फक्त पैसा कमवायलाच इथे येतो. पण एक लक्षात ठेवा बरं, कलाकार होण्याकरता सुद्धा किती कष्ट घ्यावे लागतात, किती झिजावं लागते हे मात्र कोणीच बघत नाही. आणि आज कलाकार आहे म्हणून आमची शान आहे बरं, पण तरी सुद्धा महाराज लोक काय करतात माहिती आहे का, स्वतः चाळीस पन्नास हजाराचं पाकिट घेऊन जातात आणि कलाकाराला किती देतात माहिती आहे का तुम्हाला? सहा सहा सात सात हजार रुपये फक्त कलाकारांना देतात. पण खरं सांगा, सात दिवसापर्यंत ते जर इथं आपला प्रपंच सोडून येत आहेत, जेवढी गरज महाराज लोकांना आहे तेवढी गरज त्यांना नाही का पैशांची? तुम्हाला विचारत आहे मी, गरज नाही का त्यांना पैशाची? ते जर आज आपला सर्व प्रपंच सोडून इथे येत आहेत तर त्यांना गरज नाही का त्याची? आहे. पण आपण काय करतो, ज्या वेळेला महाराजांनी सांगितलं की नाही आम्हाला एवढं एवढं पाकिट पाहिजे, आज जर एखाद्या कीर्तनकाराला जर इथे बोलवायचं असलं, कीर्तनकार किती वेळापर्यंत इथे येतो? फक्त दोन तास. आणि दोन तासामध्ये किती पैसे घेऊन जातो? अकरा हजाराच्याच वरती कीर्तनकाराचं पाकिट असते बरं, किती? अकरा हजाराच्या वरती. पण ज्या वेळेला ही कलाकार सात दिवस इथं तीन तीन तास रोज बसतात, आपल्या इथं तर दोन वेळची कथा आहे, सहा सहा सात सात तास इथे बसतात, मग यांच्या मेहनतचं फळ यांना द्यायला पाहिजे नाही का आपण? द्यायला पाहिजे. पण मात्र त्या कलाकाराची किंमत कोणीच करत नाही. त्यांनी जर पैसे मागितले तर त्यामध्ये घिसघिस करत राहतात, नाही एवढ्यामध्ये येता का तर या, नाही तर मग आहेतच दुसरे आमच्याकडे. पण महाराज लोकांनी सुद्धा हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला जर एवढे पैसे लागतात तर किमान त्यांचा त्यावरून तरी विचार करा. कलाकार आहे म्हणून भागवताची शान आहे बरं, म्हणून भागवताची शोभा वाढते बरं. कथाकार बोलवल्यानंतर कलाकाराची जेवढी कथाकाराची गरज आहे तेवढी कोणाची गरज आहे? कलाकारांची सुद्धा गरज आहे. म्हणून कधी ज्या वेळेला तुम्ही कलाकाराला बोलावता ना, त्यांच्या पेमेंटमध्ये घिसघिस करू नका. महाराजांनाही द्या, पण महाराजांबरोबर त्यांचा सुद्धा विचार करा. बघा, महाराज लोकांना माझा विरोध नाही, महाराज लोक जे पैसे घेतात त्याच्यासोबतही माझा काही विरोध नाही, पण मला असं वाटते की महाराज झाल्यानंतर किमान या कलाकारांचा तरी आपण विचार करायला पाहिजे. म्हणून आज मी इथं बोलली, नाहीतर काही काही ऐकतील आणि महाराज लोकच माझाच विरोध करतील. माझा महाराजांसोबत काहीच विरोध नाही बरं, पण आपण त्यांची बघतो परिस्थिती काय आहे, आज त्यांच्यासोबत काय घडत आहे, म्हणून मी बोलली इथून.